यानंतर मुंबईच्या powaiमधून एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. powai झोपडपट्टीवरील कारवाई प्रकरणी मुंबई मनपाचा दावा हा चुकीचा ठरलेला आहे अशी माहिती आता समोर आली आहे. powaiतील झोपड्या ह्या मानवाधिकार आयोगाच्या आदेशानं तोडल्याचा मनपानं दावा केलेला होता. या प्रकरणी चौकशीनंतर न्यायालयामध्ये SITनं जय भीम नगर प्रकरणी ही माहिती दिलेली आहे. 2021 मध्ये मनपानं या संदर्भातील पत्रव्यवहारांमध्ये झोपड्या खाजगी जमिनीवर असल्याचा दावा केलेला होता. दरम्यान powaiमधील हे संपूर्ण प्रकरण काय आहे ते देखील आपण पाहूयात. जून महिन्यामध्ये पालिकेनं जय भीम नगरमधील झोपड्या पाडलेल्या होत्या. त्याविरोधात स्थानिक नागरिक हे कोर्टामध्ये गेलेले होते. मनपाची कारवाई बेकायदेशीर असल्याचा स्थानिकांचा आरोप होता, अशा प्रकारचा दावा होता. पालिका पोलीस अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा नोंदवण्याची मागणी देखील या स्थानिकांनी केलेली होती. झोपड्यांच्या जागेवरच नवीन घरं बांधून देण्याची विनंती देखील या नागरिकांनी केलेली होती. या प्रकरणी न्यायालयाकडून SITची स्थापना देखील करण्यात आलेली होती.